राजकीय आयुष्यातील एक महत्त्वाचा आणि ऐतिहासिक क्षण आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या भव्य कार्यकर्ता मेळावा आणि पक्ष सोहळ्यासाठी उपस्थित असणारे आमचे नेते, राज्यात एक खंबीर कणखरदार नेतृत्व, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे दोन माजी मंत्री आदरणीय अजितरावजी घोरपडे सरकार, आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब, माजी आमदार राजेंद्र अण्णाजी, माजी आमदार आमचे सहकारी जगताप साहेब आणि आमचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांतजी आणि आज ज्यांचा पक्षप्रवेश होतोय ते माझे परममित्र. राजकारणात मी कुठेही असलो, कुठल्याही बुरुजावर असलो तरी एका पातळीची आमच्यातली एक नातं जपलेलं होतं. आणि ज्या वेळेपासून 2 वर्षापासून मी राष्ट्रवादीचं काम सुरू करत असताना सातत्याने जिल्हाध्यक्ष आमचे पद्माकर जगदाळे यांनी मी दोघांनी मिळून त्या ठिकाणी आमच्या या सहकार्यांना विनंती केली, कारण हे सर्व सहकार्यांच्यावर अनेक वर्ष मी महापालिकेत काम केलं, कधी ते विरोधात, कधी आम्ही विरोधात, कधी एकत्र, परंतु हे सर्वजण बरोबर असले तर विकासाची दिशा फार वेगानं आणि या SANGLI मिरज कुपवाड महापालिकेत त्या पद्धतीने विकास करता येईल म्हणून आम्ही त्यांना विनंती केली. आमच्यावर चर्चा होत राहिली आणि गेल्या आठवड्यात हा निर्णय झाला की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर अजितदादांचं नेतृत्व स्वीकारायचं अशी भूमिका त्यांनी पक्की केली आणि नागपूर अधिवेशनानंतर हे करण्याचं आमचं ठरलेलं होतं. त्यानुसार आज हा कार्यक्रम पार पडतोय. मी सांगतो आपल्याला की आज महापालिका क्षेत्रात आज महापालिकेचं उत्पन्नाचे स्रोत कमी आहे आणि महापालिकेचा ज्या पद्धतीने विकास होणं अपेक्षित आहे, ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होणं अपेक्षित आहे ते होत नाही आहे. आणि त्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारची मदत ही घेतल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. राज्यातली मदत घ्यायची असेल तर राज्याचे अर्थमंत्री आमचे आदरणीय नेते यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला त्यांच्या संकल्पनेप्रमाणे या शहराला विकास करता येईल. आणि ही एक गोष्ट आमची सर्वांच्या कॉमनमध्ये चर्चा झाली. आणि माझे परममित्र किशोरदादा जामदार असतील, मैनुद्दीन बागवान असतील आणि बाकीचे माझे सहकारी नगरसेवक नगरसेविका असतील, या सर्वांनी आज हे मान्य केलं आणि हा जो विषय होतोय. मी एवढंच सांगतो, मी फार मोठं माझ्याबरोबर आलेल्या सहकार्यांना उगाच मोठे लांबलचक आश्वासनं देणार नाही, तुमच्या घरावर सोन्याची कौलं घालतो म्हणून सांगणार नाही, पण नक्की सांगतो तुम्ही आमच्यावर येताय, आमच्यावर प्रवास होतोय, या विकासाच्या प्रवासात तुम्हाला कुठं पश्चाताप होणार नाही एवढं तरी 100% गॅरंटी मी देतो तुम्हाला. आदरणीय दादांना मी सांगतो, की या 2 वर्षाच्या काळातलं 1 वर्ष माझं आता आमदारकीचं पूर्ण झालं. आपण मला या जिल्ह्यात कुणीही आपल्या पक्षाचा आमदार नव्हता म्हणून मला विधान परिषदेत संधी दिली आणि त्या संधीचा उपयोग करून घेताना महाराष्ट्रात अनेकांना मदत करताना मी जिल्ह्यातही मदत केली. आज आपल्या माध्यमातून मला सांगताना आनंद आहे की तुम्ही एक्स्ट्रा 5 कोटी रुपये अलीकडच्या का 50 कोटी तर दिलेच, त्या 50 कोटीमध्ये मिरज शहराला बरंच काही अर्धा कोटीची कामं करता आली, सर्व समाजाला न्याय देता आला, पण अजूनही काही कमी पडत होतं. तर परवाच दादांनी 5 कोटी दिले होते, त्यातून आपण मीरासाहेब दर्ग्यापासून म्हणजे दर्गा कमान हे एक ऐतिहासिक कमान आहे, तिथनं आपण जवाहर चौकापर्यंतचा रस्ता प्रीमिक्स कॉन्क्रीटचा आता सुरुवात केली, मागच्या आठवड्यातच त्याचा आपण शुभारंभ केला. त्याचबरोबर इथं मला अल्पसंख्याक समाजातले माझे तरुण मित्र फार दिसत आहेत, म्हणून जाणीवपूर्वक सांगतो की दादा त्या ठिकाणी आता अल्पसंख्याक विकास विभागाच्या वतीनं अनेक एक काम आपण मंजूर केलेलं आहे, आता ते खातं तुमच्याकडे आलेलं आहे. त्या ठिकाणी या मिरज शहरात मीरासाहेब दर्ग्याच्या निमित्तानं अनेक भाविक येत असतात, रेल्वेने येत असतात, एसटीने येत असतात, बाय रोड येत असतात. त्या सर्वांना मिरजेत आल्यानंतर थोडंसं मिरजेच्या या वास्तवाची, या इतिहासाची एक ओळख राहावी आणि मिरजेला शोभेल आणि मीरासाहेबांच्या नावाला शोभेल अशा पद्धतीचा बुलंद दरवाजा त्या ठिकाणी आपण मंजूर केलेला आहे. त्यासाठीचा निधी देखील आदरणीय दादांनी मंजूर केला. सुमारे 1.5 कोटी रुपयाचा हा बुलंद दरवाजा आहे आणि त्याला जोडून सर्व समाजाचे 30-30 50-50 लाखाची कामं त्या ठिकाणी आम्ही केलेली आहेत. अशाच पद्धतीनं या शहराचा आराखडा होत असताना जरा लतीफ भाई नाही, हे कोण आहे? मैनो महत्वाचं बोलतोय, थोडं दादांना ऐकलं पाहिजे म्हणून. दादा, या शहराचा विकास होत असताना छोट्या मोठ्या कामासाठी तुम्ही निधी दिलाय, भरपूर दिलाय, पण या पुढच्या काळात या शहराच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी म्हणून त्या ठिकाणी मिरज ते SANGLI हा जो रस्ता आहे, हा रस्ता आता एवढी वर्दळ वाहतूक वाढलेली आहे की तो रस्ता पुन्हा आता अपुरा पडतोय. त्यामुळे मिरज टू SANGLI हे उड्डाण पुलाचं एक लक्ष आमचं आहे आणि ते तुम्ही त्या ठिकाणी कल्पना त्याची साकारावी अशी विनंती या निमित्ताने करतो. त्याचबरोबर मिरज शहरातला छत्रपती शिवाजी रोड हा सुद्धा अलीकडच्या काळात फक्त डेव्हलप झाला, डिवायडर घातली इथंच झालं, एवढंच झालं, पण त्या रस्त्यावरची सुद्धा वाहतूक, शहराचा असणारा ताण हे बघितल्यानंतर मी आपल्याला सांगतो, कोल्हापूर रोड पासून त्याला अप्रोच होणारा रस्ता तो सुद्धा उड्डाणपुलाच्या मार्गाने आपण सिव्हिल हॉस्पिटलच्या मार्गे तो बाहेर काढला तर शहराला होणारा वाहतुकीचा ताण त्रास कमी पडेल. एक दोन मागण्या या निमित्तानं आपल्याला करतो. आराखड्यात आमच्या अनेक मागण्या आहेत, आपण निवडणुकीच्या काळात पुन्हा येणार आहात, त्यावेळेला निश्चितपणानं तो आराखडाही आपल्यासमोर आम्ही ठेवू. आपण या ठिकाणी आलात, माझ्या सर्व सहकार्यांनी हा जो काही निर्णय घेतलाय आपल्या पक्षात येण्याचा, त्या सर्वांना न्यायाची भूमिका आमची असणार आहे, त्यांना लागेल तिथं मदत करण्याची भूमिका आपली असणार आहे, छोटा कार्यकर्ता म्हणून माझी असणार आहे. म्हणून आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी पुनश्च एकदा स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सन्माननीय हॅलो आमदार साहेबांनी आपला मनोगत व्यक्त केलेला आहे. आणि यानंतर आज दोन जे मुख्य आपल्या आज पक्ष प्रवेश करणारे आहेत ते माजी महापौरापैकी सन्माननीय.